आता जास्त वेळ घेणार नाही मी विनंती करतो आमदार साहेबांना की आपण आपलं मनोगत या कार्यक्रम प्रसंगी व्यक्त करावं तमाम माझ्या आंबेडकरी अनुयायांना मनापासून जयभीम करतो आजचा हा ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनांचा भूमिपूजन सोहळा आणि त्या निमित्ताने उपस्थित व्यासपीठावरील सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समितीचे सर्व माझे पदाधिकारी राहुलजी डालिमकर आणि आमच्या नरेंद्रजी गायकवाड आणि ऑल टीम आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व अनुयायी सगळे माता भगिनी सर्वांना मनापासून या ठिकाणी नमस्कार करतो मित्रांनो आजचा दिवस हा माझ्यासाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा दिवस आहे आज जे स्वप्न मी या मतदार संघाचा आमदार झाल्यापासून पाहिलेलं होत जो संघर्ष संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी पंधरा वर्ष सुरू ठेवलेला होता तो संघर्ष मीही पंधरा वर्ष माझ्या डोळ्यांनी पाहत होतो आणि त्या संघर्षामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते होत आहे हे माझं भाग्य मी या ठिकाणी समजतो हा महिना ऑक्टोबर महिना आहे आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे त्यांच्या विचारांना मानणारे सर्व महिन्याचा हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो हे मान्य आहे ना याच महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते त्या ऐतिहासिक निर्णय आपल्या सर्वांना माहिती आहेत चोवीस ऑक्टोबरला घेतलेला निर्णय ऐतिहासिक होता आणि तो म्हणजे बुद्ध आणि धम्म हा एकत्र जो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला तो याच महिन्यामध्ये सुरू केलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वप्नातील असणारा पक्ष तीन ऑक्टोबरला त्यांनी त्या पक्षाची स्थापना केली तो पक्ष के होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच महिन्यामध्ये केलेली होती आज कर्जत मध्ये ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन च भूमिपूजन आज होत आहे ते सुद्धा सहा ऑक्टोबरला याच महिन्यामध्ये मी घेतलेला आहे मला अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन लवकर करा त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे राहुलजी पासून सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती परंतु माझ्या मनातील ते स्वप्न होत ऑक्टोबर महिन्याची मी वाट पाहत होतो ज्या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते याच निर्णयाची सुद्धा जो संघर्ष माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी आतापर्यंत कर्जत मध्ये उभा केलेला होता तो सुद्धा आजही या ठिकाणी संपुष्टात आणलेला आहे भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने सांगतो मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलित नेते नव्हते दलित लेबल त्यांना लागलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्यांच्या गोरगरिबांचे नेते होते सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य हे संपूर्ण या देशासमोर उभं केलेलं आहे या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वीपासून हे रत्न या देशामध्ये जन्माला आलेलं होतं आणि हा संघर्ष संपूर्ण या देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यापासून सर्व संघर्ष त्यांनी मोठेपण या संपूर्ण भारत देशामध्ये काढलेलं होतं या देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळालं आणि खऱ्या अर्थाने या देशाला पुन्हा एकदा एक, एक संघ ठेवावा हा देश कायद्याच्या तत्वात चालावा लोकशाही पद्धतीने हा देश चालावा आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने आपल्या सर्वांना लोकशाही उभी करून दिली ते संविधान या देशाला जर कोणी दिलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं म्हणून आज आपण सारे जण आज हे स्वप्न या ठिकाणी पाहतात मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय जगभरामध्ये आपण फिरतो जगभरामध्ये आपण फिरत असताना आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे मी आतापर्यंत अनेक कार्यक्रम केले अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावली अनेक महात्म्यांच्या अनेक महात्म्यांची पुस्तकं वाचली परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचल्यानंतर मित्रांनो जे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासमोर या देशासमोर जो उभं केलेला आहे असा महामानव होणे नाही मित्रांनो असा महामानव होणे नाही आणि म्हणून आपण पाहत आहे देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते फक्त देशभरामध्ये साजरी केली जाते असे नव्हे तर जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते असा एकमेव मानव आहे त्याची जयंती संपूर्ण जगभरामध्ये साजरी केली जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण स्मारक पाहतो देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहेत परंतु मला सांगायला अभिमान वाटतोय की जगामध्ये सर्वात जास्त कोणाचे जर स्मारक असतील तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक जगामध्ये सर्वात जास्त स्मारक उभा केलेले आहे अशा महामानवाचं आपण या ठिकाणी आंबेडकर भवनचं भूमिपूजन या ठिकाणी करत आहोत त्याने जे विचार संपूर्ण समाजाला या ठिकाणी दिलेले आहेत ते विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाळ टिकवायचे आहेत आणि म्हणून हा संघर्ष चालू होता अनेक लोकांनी या ठिकाणी विरोध केलेला होता मी त्यावर खोलवर जाणार नाही परंतु जे स्वप्न मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे सर्वसामान्य कुटुंबात आलेलं नेतृत्व आहे कुठल्याही प्रकारचा खासदार आमदाराचा मुलगा मी नाहीये मी सर्वसामान्य कुटुंबातला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेले आहेत आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभारत आहे या गोष्टीचा सा मला सार्थ अभिमान आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार या संपूर्ण समाजाला दिलेले आहेत मला आज अभिमानाने या ठिकाणी सांगायला वाटते की का काही पाच दहा वर्षापूर्वी अमेरिकेचे राष्ट्र अध्यक्ष बराक ओबामा होते आणि कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले होते आणि कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले आपण सारे जण आंबेडकर वाचले असाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेतील शिक्षण त्या ठिकाणी घेतलेलं होतं आणि त्या विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून त्या विद्यापीठामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओमावांच्या असते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतल्याचं विमोचन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतला त्या ठिकाणी उभारला जाणार होता दोनशे पन्नास दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून कोलंबिया विद्यापीठाच्या त्या संस्थेने त्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या बुद्धिमान शंभर विद्यार्थ्यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आपण सगळे तरुण आहात सगळं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहात मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं काहीतरी या ठिकाणी सांगायला उभा राहिलेला आहे दोनशे पन्नास वर्ष त्या कोलंबिया विद्यापीठाला पूर्ण झाले म्हणून शंभर बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्कारांची यादी त्या ठिकाणी समोर ठेवली की ज्या विद्यार्थ्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये उत्तीर्ण गुण मिळवले होते उत्तीर्ण चांगलं विद्यार्थी म्हणून नाव कमवलेलं होतं मित्रांनो सांगायला आज तुम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतोय या कोलंबिया विद्यापीठाच्या कमिटीने त्यावेळे जे शंभर गुणवान विद्यार्थ्यांचा बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता त्या कार्यक्रमामध्ये सर्वात प्रथम नाव कोणतं असं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं मग तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काय होते याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगेल की जगभरातील सर्वात मोठी एक जागतिक संस्था आहे आणि या संस्थेचं संरक्षण केलं गेलं या जगभरातील असणाऱ्या सर्व नामांकित असणारी ही संस्था आहे आणि या संस्थेने जगभरातील असणारे जे काही महामानव आतापर्यंत जगात होऊन गेलेले आहेत जगामध्ये जे महामानव होऊन गेलेले होते दहा हजार वर्षापासूनचा त्यांचा सर्वेक्षण त्या ठिकाणी जागतिक सर्वेक्षण करण्यात आलं जगभरातील असणाऱ्या महामानवांचा ज्यांनी लोक कल्याणकारी काम केलेलं आहे अशा महामानवांचा दहा हजार वर्षापूर्वी पासून असणाऱ्या मानवांचा सर्वेक्षण करण्यात आलं आणि ह्या दहा हजार वर्षापूर्वीच्या सर्वेक्षणामध्ये चौथ्या क्रमांकाचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दहा हजार वर्षापूर्वीचा सर्व मित्रांनो लक्षात घ्या दहा हजार वर्षापूर्वीच्या सर्वेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव चौथ्या क्रमांकावर तर पहिल्या क्रमांकाचं नाव होत भगवान गौतम बुद्धांचं नाव होत मग मित्रांनो <प्राणा> विचार करा काय विचार या समाजामध्ये आपल्याला त्यांनी दिलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील तथागत भगवान गौतम बुद्ध असतील जे विचार समाजाला आतापर्यंत दिलेले आहेत हे विचार आपण पुढे घेऊन जायचंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला किती महत्व दिले आपल्याला माहितीये आणि शिक्षणासाठी त्यांनी नेहमी संघर्ष केलेला आणि आपल्याला सुद्धा सांगितलेले आहे की उठा शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले विचार आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उपमा जर आपण पाहिली अवर्जुन अवर्जुन मी आज आवर्जून आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय ह्याचं कारणच ते आहे की ज्या लोकांनी आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन कर्जत मध्ये होऊ नये किंवा या भवना संदर्भात ज्या ज्या तर्कवितर्क लढवले गेले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय ते मला सांगायला मी या ठिकाणी उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना पाश्चात्य विचारवंत असणारे कारण मास्य केली गेली राजा सयाजीराव गायकवाड यांनी दिलेली ती उपमा होती अशा पद्धतीचं नेतृत्व या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आपल्याला मिळालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण देत असताना शिक्षण घेत असताना संघटित होत असताना सांगितलेलं आहे की जर तुम्हाला दुःखातून बाहेर पडायचंय तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल जर तुम्हाला दुःखातून बाहेर पडायचं आहे तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि जर तुम्हाला संघर्ष करायचा आहे तर पहिले तुम्हाला शिकावं लागेल त्याच कारण त्यांनी सांगितलं तर विना जर तुम्ही संघर्ष केला आणि विद्याविना जर तुम्ही लढला तर तुमचा पराभव निश्चित आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं आणि म्हणून असे विचार देणारा व्यक्तिमत्व त्या भारत देशाला मिळालेलं होतं असं काही आयरा यांनी संविधान नव्हतं दिलेलं आणि हे संविधान कोणीही बदलू शकत नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार आहेत हे पिढ्या अनपिढ्या सुरू राहणारे हे कोणीही बदलू शकत नाही कोणचा माईचा लाल पण बदलू शकत नाही हे जाणीवपूर्वक सांगितलं जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार संविधान बदलणार अरे या संविधानावर देश चालू आहे संविधानावर आज लोकशाही चालू आहे आज जगभरामध्ये भारत देशाचं नाव आपण पाहताय की भारत देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे मग भारत देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे तर भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे ही वाटचाल करत आहे हे आपल्याला कोणालाही विसरता येणार नाही आणि मग कोण बदलणार आहे संविधान चुकीच्या पद्धतीने नरेटिव्ह सेट केला जात होता परंतु माझे आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी अनाडी नाही आहेत मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्हाला पुढे घेऊन जायचे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही वाचलेले आहेत पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी सांगितलं की उगे दलित जनतेचे फक्त लेबल लावलेलं नेतृत्व नाहीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गोरे नेतृत्व होते त्यांनी उभा केलेला लढा त्यांनी उभा केलेला अन्यायाच्या विरुद्ध त्यांचं नेतृत्व संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे आणि म्हणून ही वास्तू या ठिकाणी जी उभी राहत आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभं राहत आहे हे भवन माझ्या कर्जतच्या जनतेला माझ्या सगळ्या समाजाला स्फूर्ती स्थान देणार समा, हे समाज हे या ठिकाणचं भवन उभं राहणार आहे आणि या भवनामधून आपण सारेजण त्या ठिकाणी जे आशीर्वाद आपण घेणार घेणार आहोत जे प्रेरणादायी विचार आपण घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाळ ठेवायचे आणि यासाठीच आपण हा संघर्ष सुरू होता गेली पंधरा वर्ष सातत्याने माझे आंबेडकर अनुयायी एकत्रपणे या ठिकाणी संघर्ष करत होते परंतु आज मला आमदार महेंद्र थोरवे म्हणून या गोष्टीचा अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन मी उभं केलं या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे मी धन्यवाद देईल माझ्या नेतृत्वाला मी धन्यवाद देईल महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सात जानेवारीला त्यांनी पोलीस ग्राउंड ला शब्द दिला होता राहुलजी आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी सांगितलं होतं की कर्जत मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवन साठी पाच कोटी रुपयाचा निधी दिला जाईल तो शब्द माझ्या नेतृत्वाने पूर्ण केला आणि मी दिलेला माझ्या आंबेडकरी चलवलीच्या कार्यकर्त्यांना दिलेला शब्द होता तो माझा शब्द मी आज पूर्ण केलेला आहे केलाय के की नाही जोडा सांगा केलाय की नाही मग आपण आपला शब्द पूर्ण करणार आहात की नाही आपण सर्व माझ्या बरोबर पाहिजेत आहेत की नाही आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत ठेवायचे त्यासाठी माझ्या आंबेडकर चलवलीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण एक संघ होऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपल्याला संविधान आहे या संविधानाला बरोबर घेऊन माझा मित्र या ठिकाणी कुठे गेला सुमित साबले हा एक युवा नेतृत्व आहे सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत त्याचा असणारा मत तो त्या ठिकाणी मांडत होता मी त्याला वेळोवेळी सांगत होतो कोणत्याही परिस्थितीमध्ये सुमित मी हे भवन उभारणार थोडा वेळ दे पण सुमितने सुद्धा साऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं ना आपल्या सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे या गोष्टीचा साऱ्यांनाच या ठिकाणी आहे या भवनाच्या माध्यमातून हे ऐतिहासिक भवन या ठिकाणी उभं राहत आहे आपण सारेजण कर्जतकर आहात मी कर्जत मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर राहुलजी नरेंद्रजी गायकवाड आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो मी एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा आहे परंतु माझ्या कर्जचं स्वप्न मी पाहिलेलं होतं ते स्वप्न असं होतं की या कर्जचं मला नंदनवन करायचं होतं आणि कर्जचं नंदनवन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल ज्या ज्या डेव्हलपमेंट करता येतील एक शाश्वत विकास या मतदारसंघाचा झाला पाहिजे एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या मतदारसंघाची झाली पाहिजे हे विजय गुन्हे पाच वर्षामध्ये या मतदारसंघासाठी काम केलं आणि आपल्या सारांच्या साक्षीने जे ऐतिहासिक वास्तू आतापर्यंत उभ्या राहिलेल्या आहेत ते प्रवेशद्वार असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन असेल प्रति पंढरपूर असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असेल अशा ऐतिहासिक वास्तू या कर्जत मध्ये उभ्या राहिलेल्या आहेत या साऱ्या वास्तूंच्या साक्षीने या ठिकाणी खऱ्या अर्थाने कर्जतकरांना अभिमान वाटावं आणि माझं स्वप्न आज खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भूमिपूजन होत असताना कर्जचं नंदनवन करण्याचं स्वप्न जे मी पाहिलेलं होतं ते आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे माझ्या मित्रांनो या गोष्टीचा सार्थ अभिमान मला आणि माझ्या सगळ्या सर सहकार्यानं सर, आमचे संतोषजी भोईर जिल्हा प्रमुख असतील माझी संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे आपण सारे जण एकत्रपणे आपण येऊन कर्जच्या विकासाला प्राधान्य द्या घाणेरड्या राजकारणाला थारा न देता आपण विकासाला चालना द्यावी अशा पद्धतीचं माझ्या सगळ्या आंबेडकर अनुयायांना या ठिकाणी विनंती करतो आपण साऱ्या जणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी वाचलेले आहेत खास करून मी या ठिकाणी हे सगळं आपल्याला सांगत असताना मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगायची राहुलजी म्हणून मी तो विषय आवर्जून मागे ठेवला बघा एक लक्षात घ्या शासन आणि प्रशासन जेव्हा एकत्र येत असतात तेव्हा कोणतेही जी, ते जी कामं न होणारी असतात ती सुद्धा ऐतिहासिक कामे होत असतात आज मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की कर्जत नगर परिषदेचे मुख्य अधिकारी माझा सहकारी या ठिकाणी वैभवजी गारवे असतील तर उभे राहा दोन मिनिटं वैभवजी वैभव गारवे या ठिकाणी उपस्थित नाही आहेत परंतु वैभव गारवेनी फार मोठं योगदान या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या भवनाच्या जागे संदर्भात ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आवश्यकता होत्या कागदोपत्री ज्या गोष्टी आवश्यकता होत्या या सर्व पूर्ण करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भूमिपूजन या ठिकाणी ऐतिहासिक भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे आपण मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत इथे कोणताही असणारे उपस्थित असणारे जे काही समुदाय आहे सर्व पक्ष सर्व धर्म बाजूला ठेवून सर्व धर्म समभाव करून आपण एकत्रपणे आलेलो आहोत फक्त आंबेडकर चळवळीचेच नव्हे तर संपूर्ण समाज म्हणून आपण सारे जण एकत्रपणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत मी मनापासून साऱ्यांचं सा या ठिकाणी आभार व्यक्त करतो मनापासून आपल्या साऱ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप